Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एक नफा व तोटा यावर आधारित एक प्रश्न सॉल्व्ह करणार आहोत. तर पहा, या ठिकाणी हा प्रश्न काय आहे तुम्हाला दिलेला आहे. एका वस्तूची खरेदी किंमत आहे 800 रुपये आणि विक्री किंमत आहे 1000 रुपये, त्यावर नफा 25% आहे. आता विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या किती टक्के आहे हे तुम्हाला काय करायचं आहे, शोधायचं आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला मुद्दाम अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेले असतात. तर या प्रश्नामध्ये पहा, तुम्हाला काय काढायचं आहे की विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या किती टक्के आहे. तर पहा, सुरुवातीला तुम्हाला जे काय दिलेलं आहे ते तुम्ही मांडून घेऊ शकता. या ठिकाणी पहा, तुम्हाला काय दिलेलं आहे फ्रेंड्स, खरेदी किंमत किती दिलेली आहे 800 रुपये, बरोबर. व या ठिकाणी तुम्हाला विक्री किंमत किती दिलेली आहे, विक्री किंमत दिलेली आहे तुम्हाला 1000 रुपये. यावरून तुमच्या काय लक्षात येतं फ्रेंड्स की तुम्हाला दिसताच दिसत आहे की खरेदी किंमत तुमची 800 रुपये आहे व विक्री किंमत 1000 रुपये आहे. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला नफा किती होत आहे, तर नफा होत आहे तुम्हाला 200 रुपये. आता हे काही तुम्हाला एवढं सोपं सोपं सांगण्याची गरज नाही, कारण की याच्यापेक्षा हार्ड लेवलचे क्वेश्चन्स हे एक्झाममध्ये येत असतात, एवढे इझी लेवलचे येत नसतात. तर पहा फ्रेंड्स, या ठिकाणी नफा किती आहे तुमचा 200 रुपये. पण तुम्हाला प्रश्न काय आहे मेन, आता या ठिकाणी जर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे की नफा 25% आहे, पण आपल्याला दिसतोय किती 200 रुपये. 200 रुपयाची किंमत त्यांनी किती दिलेली आहे 25%. आता या ठिकाणी पहा, मी तुम्हाला या ठिकाणी याला हायलाइट करून ठेवते, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की नेमकं तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी प्रश्न कसे दिले जातात. आता पहा, या ठिकाणी तुम्हाला नफा तर तुम्ही काढून घेतला की 200 रुपये आहे, ज्याची की व्हॅल्यू काय आहे 25% आहे. पहा, आता या ठिकाणी काय काढायचं आहे, विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या किती टक्के आहे. विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या काय आहे, किती टक्के आहे. आता विक्री किंमत किती आहे आपली 1000 रुपये. 1000 रुपये बरोबर खरेदी किंमत किती आहे 800 रुपये. 800च्या च्या म्हणलं की काय करायचं फ्रेंड्स, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं. 800च्या किती टक्के, किती टक्के म्हणजे आपल्याला माहित आहे का, तर x टक्के आपण असं घेऊया, x टक्के.
तर आता या ठिकाणी तुम्ही पहा, सॉल्व करा. 1000 रुपये बरोबर 800 गुणिले एक्स टक्के म्हणजे काय, एक्स भागाकारामध्ये 100. तर या ठिकाणी काय होईल फ्रेंड्स, हे 2 शून्य आणि या ठिकाणचे 2 शून्य कॅन्सल होतील. 8 1 8, 8 1 8, राहिले 2 0, 8 2 16 आणि 8 पंचे 20. म्हणजेच तुमची एक्सची व्हॅल्यू किती आलेली आहे फ्रेंड्स, 125 आलेली आहे. म्हणजेच तुमची विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या किती टक्के आहे फ्रेंड्स, 125% आहे. या ठिकाणी तुमचं उत्तर हे आहे, मेन उत्तर हे या ठिकाणी आहे फ्रेंड्स. मेन उत्तर तुमचं हे काढायचं आहे, पण तुम्हाला या ठिकाणी ही जी ओळ दिलेली आहे की त्यावर 25% नफा आहे, या ओळीचं या ठिकाणी शब्दशः काहीही गरज नसताना सुद्धा हे दिलेलं आहे. मग पहा या ठिकाणी फ्रेंड्स तुम्ही काय होता, जो मेन प्रश्न दिलेला आहे हा सॉल्व्ह करायचा सोडून तुमचं जास्त फोकस हे कोणत्या गोष्टीवर असतं की त्यावर 25% नफा आहे. या वाक्याचं इथं काहीही काम नाही, पण फक्त तुमचा टाइम आणि वेळ म्हणजेच वेळ हा वाया लावण्यासाठी काय केलेलं आहे, हे वाक्य दिलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे याच्यावर लक्ष द्यायचं नाहीये, फक्त तुम्हाला बेसिक जर लक्षात येत असेल ना फ्रेंड्स तर तुम्ही अशा प्रकारचे क्वेश्चन हे इझी सॉल्व्ह करू शकता. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारच्या वाक्याचं काही कारण नसताना सुद्धा इथं वाक्य दिलेलं आहे. तर मेन प्रश्न आपला या ठिकाणी आहे, विक्री किंमत ही खरेदी किमतीच्या किती टक्के आहे, जे की तुम्ही या ठिकाणी सॉल्व्ह करू शकता. या पूर्ण सॉल्व्ह करण्याची काहीही गरज नाही, पण तुम्ही इथंच जंबल होऊन जाताल आणि मेन प्रश्न हा जो सॉल्व्ह करायचा आहे हा सॉल्व्हच करणार नाही. तर ठीक आहे फ्रेंड्स, अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारचे क्वेश्चन्स एक्झामला येतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. पण या ठिकाणी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे पुढे नवीन येणारे व्हिडिओज हे टाइम टू टाइम मिळत राहतील. धन्यवाद.